आणि यानंतर या घडीची एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी क्रिकेटच्या मैदानातून. भारतानं आशिया चषकावर आपलं नाव कोरलेलं आहे. भारतानं पाकिस्तानवर 5 विकेट्सनी विजय मिळवलाय. तिलक वर्माचं धडाकेबाज अर्धशतक याची एक अतिशय महत्त्वाची हे अर्धशतकाची खेळी आपल्याला पाहायला मिळाली होती. तिलक वर्मा आणि शिवम दुबेनं धडाकेबाज आणि मोलाची अशी भागीदारी देखील केलेली होती. कुलदीप यादवचा प्रभावी मारा देखील पाहायला मिळालेला होता आणि 30 धावांमध्ये 4 बळी कुलदीप यादवनं घेतलेले होते. तब्बल 41 वर्षांनी आशिया चषकामध्ये भारत आणि पाकिस्तान हे पारंपरिक प्रतिस्पर्धी आमने सामने आलेले होते. त्यामुळे उत्सुकता होती की अर्थात हा सामना कोण जिंकेल याची अटीतटीची लढत झालेली देखील पाहायला मिळाली. आणि आता सध्या या सगळ्या मॅच बद्दलचं सेलिब्रेशन सुरू झालेलं आहे मुंबईत विविध ठिकाणी. सत्यम सिंग आपल्या सोबत आहे. सत्यम, तू कुठे आणि काय सेलिब्रेशन सुरू आहे?
नक्कीच चेंबूर परिसरामध्ये आपण आहोत. या ठिकाणी इंडिया आहे तर मॅच जिंकल्यानंतर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सेलिब्रेशन चालू आहे. ते क्रिकेटचे जे चाहते आहेत त्यांच्याकडून आज या ठिकाणी जल्लोष सुरू आहे. तर खरं तर धाकधूक लागली होती प्रत्येक क्रिकेटचे जे चाहते आहेत त्यांच्याकडे. मात्र आता आपण पाहिलं जिंकल्यानंतर मोठा उत्साह या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपण थेट त्यांच्याकडून, सर कसा पाहता एकंदरीत या सामन्याकडे?
हा, एकदम जबरदस्त सामना होता.